तर आज मी गावात गेले होते. उन्हाळा सामान काय ह्या दोघींनी केलं का पापड लाटतात आतमध्ये घरात त्या. आणि हे आज कुरड्या घातल्या त्याचा चिक खाते मी बसून. आणि बँकेचं काम होतं म्हणून गावात गेलते म्हणून मला सुट्टी दिली ते, नाही तर ही काय सुट्टी देते तेव्हा का. दिसलं का तुम्हाला घरात पापड लाटतात? मागच्या कॅमेऱ्यातून दाखवते तुम्हाला. आज आम्ही घातली कुरडई, कुरडई घालायला. आणि तिथं शंभू का आमचा मोबाईल बघतोय, दिसला का तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यातून? हो का, हे पापड लाटतात. आणि आज अनिताई माझ्यावर पक्की रुसलेली दिसतीये, कारण मी गावात गेले होते म्हणून. आणि उषाताई बी कुठं तर बाहेर गेले, म्हणजे वर टेरेसवर आहे काय तर करती, काय नाही हो का इथं दिसला काही, त्यामुळे मला दाखवू नको म्हणतात.
हा.
तर अनिताई लाटती पापड. आम्ही आले गावातून, कुरड्या झाल्यात आमच्या. तर आज काय नाही, आज पापड आणि ज्वारी
दळायची ज्वारी अजून.
आजच दळणार आहेत का?
मग पाच किलो ज्वारी दळायची बाई.
होय अरे ताई,
पाच कशी ताई किती काढली होती? साडेपाच, सहा, साडेसहा किलो ज्वारी.
पाच टाकली का साडेपाच केली?
सहा असून सहा.
आता दळा दोघी जणी जात वडू वडू प्याक चांगलं जाम.
मी भाभीला शंभर रुपये देईन आणि भाभीला बोलू.
हो का,
चला भाभी चला.
चला चला. काय करते हसरी तू?
सगळे फोन घेऊन बसलेत.
हा ना, बघा सगळे फोन घेऊन बसल्यात आणि छान पापड लाटायला लागलेत, कारण पापा पापडाची
हा तुम्हाला चिन्ह फोन नाही घेतला. गोळा घेते का?
आ हा आईस्क्रीम नाही, गोळा नाही, काय नाही काय नाही अजिबात.
गोळा आईस्क्रीम आली, गोळा नाही.
चला दाखवलं तुम्हाला त्यांनी पापड कशी काय लाटलेत त्या दोघी जणींनी. चला आता जेवण बिवण करते मी चांगलं मस्तपैकी. <laughs> आता काय करू मग, उशीर झाला.
जेवण करा, जेवण करा, एक झोप काढा.
झोप काढू बाई, लय पापड लाट लाटायला आल्या शिवाय द्या चाल की मला, तुम्ही वरड चाल की.
हा.
हा
मग इथं कोण लाटायचं? एवढं दोन किलोच पापड आहे. वाळत्यात होत आहे.
मस्तपैकी खाऊन येते, काय तर जेवण करते. बँकेचं काम होतं म्हणून गावात गेले, नाही तर ह्या काय मला सुट्टी देत होय अशी अजिबात. तर चला ठेवलं इकडे दादू जवळ. वेपर्स वेपर्स वाळतात आणि चकली पण वाळती, चकली पण वाळली चांगली मस्तपैकी. स्टॉप स्टॉप, चल जिन्यात चल, ये जिन्यात चालू करून साडीवरचं नको दाखवू. तर बाहेर आतमध्ये लय ऊन लागतंय, गावातून आले त्यामुळे मी आतून ते दाखवलं तुम्हाला. ज्वारीच्या पापड्या वाळतात, आपले वेपर्स पण तयार आहेत आणि बाजरीचे खारवडे पण तयार आहेत आणि पापड पण तयार आहे. तर आपला नंबर, माझा नंबर नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न आहे. तर ज्याला कुणाला काय पाहिजे आहे त्यांनी फोन करून विचारा तुम्ही. आणि सगळं आहे आता, ज्वारीच्या पापड्या पण मिळतील आणि बाजरीचे खारवडे पण आहेत ते. चला.